आहे. हे बघा, दीदीच्या करामतीच्या चॅनेलच्या मालकीन बाई. बघा माझं रुसकं बाळ, बघा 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 कसं रुसले बघा बघा.
ही रडली की मी इथंच धडका घेईन.
कसं रुसले बघितलं बघा. ओके, डोंगर दिसते बघितलं. <laughs> उठा उठा उठा, सकाळ झाली. चल, जाते का खाली खेळायला दांडिया जा. हा बघा दीदीची पर्स बघा. बघा बघा.
माझे तिचे नाही.
मम्मीची आहे. आणि दीदी झाड का होती मग कसं काय मग बघितली का? काय माझं बाळ आहे बघा. बाळ माझं बघा कसं ऐकतं माझं बाळ आता. पिलू उठ ग बाळा, नको पकड या. चल ये ये, चुटुक चुटुक चसा ये ग बाळा, इकडे चल, इकडे ये.
टू व्हीलर सुद्धा, छोटी कार, दव्या, हेल्थ केअर, कपडे.
ये की दीदी या. यो गो यो यो.
ए बाळा, ये इकडे माझ्या इथं. दीदी, ये इकडं. तुम्हाला दाखवते बघा. पप्पाच्या लाडके आहे.
अयो. वास कसला येतोय तुझ्या तोंडाला असला?
पण का रडती ती?
कपडे दे ना खेळायला म्हणून. बस. मग काय पाहिजे तुला सांग? हम्म? ते आपण दोघं खेळू.
कोणाचं चॅनेल आहे?
या चॅनल कोणाचा आणि तो चॅनल कोणाचा आहे?
बबड्या, रडू नको.
आणि कोणाचा आणि ते कोणाचा आहे? बघू.
ये, तुला देते कपडे काढून, चल. तिथं आहेत बघ सगळे कपडे, ती घे आणि बस घड्या घालत त्याच्या. रडू नको पिल्या. हो, रडू नको. किती तो कानातला मळ हो कसा. रडू नको राणी.
चल गप रडू. पडले पडले.
रडू नको म्हणलं की हो.
पडले पडले पडले.
जाऊ का मी खाली मग? जाऊ. रडू नको.
गप रडायचं नाही. चल.
ये ये, द्या इकडं तिला.
तुला धर. हा घे.
बच्चे
गोडी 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 गोडी.
बच्चा कपड़े कपड़े खेलने का बोल रहा है. कपड़े कपड़े मतलब वो क्या करती है, कपड़े ऐसे रखती है, किधर भी कपड़े छे वो लेती है, घड़ी घालती है और करती है कुछ भी. लईच बाई कुंकू लावलंय ग बाई. आरतीला गेलं का नाही खाली? असंच मळवट भरल्यावानी दिसतं. ये इकडं. अभी उसका शिंबूड निकाल रही हूँ हम. अब देखो कैसे शिंबूड निकालती है. हाँ, शिकर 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 की शिकर ना आता. लय आगाव आहे दीदी. रडू नको, ये इकडं बाय. ये ग माझं पिलू, सोडा. नाही रडावं दीदी.
रडायचं नाही तिथे, गप बस आता.
जाते मी घरी, घरात जाऊ दे, बसू तिला, रडू दे, किती रडायचंय ती. धरा इकडं, घ्या घ्या इकडं तिला.
बोल की आता.
काय आ? ये इकडं माझ्याकडं. नाही यायचं बरं, राहू दे, नको. ठीक आहे, रडू नको ना. माणसांना काय वाटतं, मारलंय का काय? तू बळच रडू नको. कुणी मारलंय? मी खवळलं? बर, सॉरी सॉरी, कान पकडून सॉरी, बस का?
गप की बाहेर, रडायचं नसतं सारखं.
ऐकलं का दीदीच्या बद्दल काय बाबा म्हणतोय? बाय, हम रोते हुए बच्चे को नहीं देख सकते.
हा.
बघितलं, तुझ्या रडण्याने झालं काही?
रडू नको म्हणलं तुला मी, बस काय नाही. हा, बस काय नाही.
रडू नको, ये इकडं माझ्याकडं.
ये इकडं, चल बस.
तर बघा ही कशी रडती. आता काय करायचं? कपडे तिला देती बाय काढून, म्हणजे ती खेळत बसल. तिला हुडकून कपडे पाहिजे.
नाही ड्रॉवरमध्ये गेली कपडे.
जा काढ द्या हो तिला. उठा तुम्ही, द्या, खेळू द्या.
ड्रॉवरमधले बघ, बस.
ती दुकान स्वतःच करते तयार आहे का नाही साई?
काय नाही.
शेंबूड धरेला पूस.
ए, काय झालं?
जा, पहिल्या ड्रॉवर मध्ये कपडा आहे, जा जा खेळ. मग ह्यांना दाखव, ऍडव्हर्टाईज कर.
ए,
पुसलं की हस.
जास्त काय कपडे.
तसं नाही रडायचं बाळा, व्हिडिओ चालू असला की.
माकड बघायचं. मोबाईल माझ्या मम्मीकडे आहे. ते दिसला का मम्मीला?
असं वाटतंय का नाही तिथे तू नाटक करते का काय खरं खरं? श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तोंडात नको घालू बाळा. आताच तिला तेल लावलंय बघा हो का.
रडायचं नसतं.
माझं खोटं वाटत असेल मला पण बघा कसला मी चप्पू करून ठेवलाय. आणि पुरीला बी हो का कसं तेल लावलंय मस्तपैकी. कांगव्याने डोकं विचारलेलं तिने गुपसू गुपसू कसं केलं हो का. बापाच्या खुशीत बापाची लाडकी लय आहे. हाय ना. थांब डोळ्याची तर काय लागलंय बघू योगेश्वरीचं. आम्ही बारामतीवरून आहे. हॅलो करावं.
हाय.
हो का, टीव्ही बघायचं काम चालू आहे आमचं. हाय का हो का. ही सगळं जी राड आहे का नाही तुम्हाला ती बी जाऊ द्या. हो का ही बघा इकडं हो का. इथं रुमाल इथं हो का ही पप्पाचं तिच्या तिनेच सगळं ही प्रोग्राम केलाय. हो का ही ही तिला मी म्हणलं दिदे हो ही अभ्यास कराय तिला लावलाय ना टीचरांनी दिलंय. म्हणजे ही आहे बघा डायमंड टॅलेंट स्पर्धा परीक्षा आहे. हो का ही असं हो का ही सगळं किती अवघड आहे बघा ही लेकरांना. ही कशी करते ती ही तिचं तिलाच माहित आहे ना दिदे. इकडे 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 ही तुला येतं का ही की मोजून दाखव ही सगळं काय 1 2 3. हा मोजून दाखवा. इकडे बघ की. हा. हो लहान आहे म्हणूनच मी पण नाही रे राडा करून देते. मी बी नाही करत. फाय आहे वय. हा फाय ह्याच्यात कुठे आहे दाखव. फाईव्ह फाईव्ह आहे वय ती. नीट मोज बरं पिल्या, नीट मोज नीट. 1 2 3. हा किती आहे मग? हा हुशार आहे माझं बाळ तसं बरं का, ढगोळ नाही पण लय लेकरू माझं रडलं. हा वन माझा पिलू की लाडाचा बे मोठा देते मी तुला. कपले कपले केलाय. हा हा, लय हुशार आहे. दात दुखतोय, दात किडलाय तिचं. दाखव बरं मावशांना काकांना दाखव. हा किडली कशाने किडली ग राणी?
मी उकलून उकलून
हा
उकलून उकलून काढली.
उकरून उकरून काढली ती. नाही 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 तू काय खाती सांग की, किंडर जॉय का काय?
Chocolate lollipop.
बरं आहे की तू जेवण केलं का पिल्या?
केलं पिल्याने मी खाल्ली.
अयो. होय, काय काय खाल्लं?
बिर्याणी खाल्ली.
होय बबड्या माझा भाताला बिल म्हणतो, काय बी म्हणतो. आहे का नाही सोनं माझं? जेवली ना पोट भरून?
जेवली.
बोल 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 बोल. अभ्यास केला का बबल्याने माझ्या?
नाही केला.
नाही केला?
नाही.
तर छान म्हणतात. बेटा जेवण केलं का? हो म्हणा. तुम्ही केलं का?
तुम्ही केलं?
आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा.
आमच्या व्हिडिओ लाईक करत जावा म्हणा.
आमच्या वेळेला लाईक करा जावा, करा जावा, सबस्क्राईब करा जावा. आमच्या वेळेला रोज पाहत जावा. तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. बाय, शुभरात्री.
<laughs> किती बोललं चिरू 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 आणि लढतय आणि लढतय सारखं. ही तोंड सारखं लढतय माझं बाळ. अभ्यास बी करून ठेवत न सांगता करतय रोज. हो, हुशार लय आहे माझं बाळ, आहे का ना बाबड्या? तुझं काय मगाशी केलं आपण? कन्यापूजन केलं ना?
हा.
छान छान. तिला काय झालं, विषय काय झाला की आम्ही जे होत.
तुम्हाला ड्रॉइंग दाखवते.
हा, थांबा थांबा, ती दाखवती काय बघा आता तेवढं, मग सांगेन मी. काय बाळा?
आधी थांब. ही पण आहे.
ही काय आहे?
अं?
हे काय आहे?
ही
हा.
डॉल्फिन.
तुम्ही कशाला सांगताय ग?
डॉल्फिन. डॉल्फिन.
तुझं नाव सांग बाळा, काय आहे ती सगळं. तुझं नाव सांग काय आहे बाळा, हाताची घडी घालून.
स्लँड.
पहिल्यापासनं.
My name is Shanshi Aniket Chavan.
हा, कुठं राहते तू?
अं?
सांग कुठं राहते?
माझा राम.
हा.
बापू.
अगं बारामती सरळ म्हणायचं बबड्या, एवढं नाही सांगायचं बाळा. चला दाखवा काय दाखवतोय. डॉल्फिन.
डॉल्फिन.
ती काय आहे?
काय?
स्नेल.
स्नेल.
ही ही.
शिन.
हा, yes yes, Tiger.
tiger.
और इकडं काय?
हॅलो.
पिकॉक.
पिकॉक.
फॉग.
Fox. सन.
हाय बोल ना.
हाय.
हॅलो.
हॅलो.
कसे आहात सगळे?
कसे आहात सगळे?
मस्त मजेत आहे ना?
मस्त मजेत आहे का?
असायलाच पाहिजे.
असायलाच पाहिजे.
थांबा, तुम्ही नका घेऊ तिचं काय सारखं. हा, ही काय तिथे? Octopus.
Octopus.
Tomato.
Tomato.
Giraffe.
Giraffe.
Snowman.
Snowman. Flower.
Flower आहे ती, त्याला रोज फ्लावर म्हणतात बेटा.
Rose flower.
Parrot.
Parrot. Cat.
हा, Duck, duck.
Peacock. Dog. Peacock.
Very good.
Sun. Mummy, sun.
आमच्या घरी येतेस का? छान कॅट आहे बेटा.
म्हणजे ती मीरा काय
जाती का तू?
तू पण या.
आ, तू पण ये. लगेच निघाली का काय? तू पण ये म्हणते तर मग काय करते? हा, मोज.
1, 1, 2, 3, 4.
हा.
मीरा महागौरी मातेवर
मग त्याला जॉईंट करायचं. कुठं फोर आहे तिथं जाऊन जॉईंट करायचं. हा.
1, 2.
हा.
नक्की काहीतरी विचार केलाय.
5.
कदाचित तूच तिची बहीण आहेस असं तिला वाटतं.
हा. नमस्ता फाईव्ह. नीट मोजायचं बेटा.
तुला देवीच्या दर्शनाला
नीट मोजायचं सगळं चिकू.
1, 2, 3, 4, 5, 6.
हा, मग फाईव्ह कशी बोललीस तू? फाईव्ह कशी काय बोलली?
मला फाईव्ह दिसलं, मी सिक्स झालं, मग इथं सिक्स लाईन जॉईंट करायची.
Okay okay okay. ही त्यांच्या स्कूलमध्ये फेबमध्ये एक्झाम आहे, त्याच्यामुळं लहान मुलांना घरीच दिले बघा हे सगळं स्टडी वर्क.
टायगर, अजून एक टायगर.
टायगर बघा.
किती छोटा आहे.
चला मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.
Good night.
Sweet dream, take care.
Care.
चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय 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 करा.
हो का, ही पण आहे.
बाय.
Good night.
ही पण आहे.